Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पण खूप स्वादिष्ट अशी मूग भजी बनवणार आहोत. मूग भजी संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी एकदम परफेक्ट असतात. तयार आहात ना? कारण आज आपण बनवणार आहोत गरमागरम मूग भजी. कमी साहित्य, जबरदस्त चव, झटपट आणि खूपच स्वादिष्ट अशी मूग भजी. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे तीन ते चार तास मुगाची डाळ भिजवून घेतली आहे. ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता आपल्याला जिरं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशा प्रकारे पेस्ट बनवून घेतली आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. आता मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मुगाची डाळ आणि अर्धा इंच आल्याचा तुकडासुद्धा वाटून घेणार आहे. अशा प्रकारे छान डाळ आपण वाटून घेतली आहे. अशाच प्रकारे सर्व डाळ आपण वाटून घेणार आहोत. मग ही डाळ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. साहित्य अगदी साधं पण चव मात्र जबरदस्त. छान आपण सर्व डाळ काढून घेतली आहे, बघू शकता मस्त रंग आला आहे डाळीला. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेली हिरवी पेस्ट टाकायची आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि चवीप्रमाणे आपण मीठ टाकणार आहोत. हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही भजी बनवताना स्वयंपाकघरात सुगंध दरवळायला लागतो आणि भूक लागते घरी. ही स्टेप खूप सॅटिस्फाईंग वाटते, बघू शकता कलर किती सुंदर आला आहे ना. असं छान व्यवस्थित मिक्स केलं की रिझल्ट खूप चांगला मिळतो. हे बघा, अगदी परफेक्ट अशी आपली डाळ वाटून झाली आहे. ही केवळ रेसिपी नाही, आठवणीची चव आणि घरच्या जेवणाची ऊब आहे. मस्त आपण मूग भजी बनवणार आहोत. छान थंडी पडली आहे आणि अशा वातावरणात काहीतरी गरमागरम खाण्याची इच्छा होते ना, म्हणूनच मी आज तुमच्यासाठी गरमागरम मूग भजीची रेसिपी दाखवणार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. कढईमध्ये तेल छान आपण गरम करून घेतलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला भजी टाकायची आहेत. तेल छान गरम झाल्यावरच भजी टाका, नाहीतर भजी आपली कढईला चिटकून जातील.
मस्त आपण भजी टाकून तळून घेणार आहोत. ही मूग भजी इतकी टेस्टी होते ना की एक घास खाल्ला की आपोआप हात थांबतच नाही. छान आपल्याला बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट अशी भजी तळून घ्यायची आहेत. मस्त आपण भजी तळून घेणार आहोत. छान रंग आलाय भजीला, बघू शकता. लहान मुलं आवडीने खातील अशी ही मूग भजी आहे. तोंडात टाकताच ही भजी विरघळतात, इतकी भारी लागतात ही भजी. इथे थोडा पेशन्स लागतो. अगदी झक्कास दिसतायत ना. व्यवस्थित आपल्याला भजी खरपूस रंगापर्यंत तळून घ्यायची आहे. तुम्हाला जर बटाटा भजी, कांदा भजीची रेसिपी हवी असेल तर माझ्या चॅनलवर म्हणजे Pratiksha's cooking pointवर दाखवलेली आहे, तुम्ही ती सुद्धा रेसिपी बघू शकता. एक छोटी टीप लक्षात ठेवा, भजी तळताना तेल खूप गरम हवं, नाहीतर भजी तेल शोषून घेतात. छान आपण एक भजीचा घाणा तळून घेतलाय. पुन्हा तशाच प्रकारे आपल्याला भजी कढईमध्ये टाकायची आहेत आणि छान तळून घ्यायची आहेत. चव अशी की सर्व प्रकारचे भजी तुम्ही विसरून जाल. आता तुम्हाला मूग भजी खाण्यासाठी कोणत्याही स्टॉलवर जाण्यासाठी जायची गरज नाहीये, तुम्ही घरच्या घरी अशी स्वादिष्ट मूग भजी बनवू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. कमी वेळात मी सविस्तर रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तर व्हिडिओ तुम्ही अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. ही मूग भजी माझी पर्सनल फेवरेट आहेत आणि तुम्हालाही आवडतील अशी आहे. ही मूग भजी तुम्ही जर पहिल्यांदाच बनवत असाल तरी तुम्हाला करता येईल आणि जमेल अशी ही रेसिपी आहे. ही तुम्ही संध्याकाळच्या वेळी बनवू शकता किंवा कोणी तुमच्याकडे पाहुणे आले तेव्हा सुद्धा ही मूग भजी तुम्ही बनवू शकता. या मूग भजीचा वेगळा स्वाद तुम्हा सर्वांना नक्कीच आवडेल. मूग भजी बनवण्याची पद्धत सर्वांची वेगळी असते, पण मी अतिशय साधी आणि सोपी पद्धत तुम्हाला दाखवली आहे. पाच ते सहा तास ही मूग भजी कुरकुरीत राहतात. अशाच प्रकारे आपण सर्व मूग भजी बनवून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यावर मूग भजी आपोआप तेलात तरंगतात तेव्हाच आपल्याला पलटून घ्यायची आहेत. व्यवस्थित अलटीपलटी करून ही मूग भजी आपण तळून घेणार आहोत. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे ही मूग भजी.
तुम्ही माझी रेसिपी बघता आणि इतका छान प्रतिसाद देता, खरंच खूप आनंद होतो. असा सपोर्ट आणि प्रेम करत राहा. ही मूग भजी बघताच पोटात कावळे ओरडायला लागतात. सोपी आणि झटपट गाड्यावर मिळतात त्याच प्रकारची मूग भजी मी आज तुम्हाला दाखवली आहे. ही मूग भजी तुम्ही जरूर बनवा, याची चव तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही, खाल्लं कीच तुम्हाला समजेल. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करत राहा. ही मूग भजीची चव तुम्ही पाहिली की तुम्हाला परत परत करावीशी वाटेल. फक्त दहा मिनिटात तयार होतात झणझणीत कुरकुरीत मूग भजी. गरमागरम मूग भजी खाण्यासाठी तयार आहे. ही मूग भजी तुम्ही हिरवी चटणी किंवा सॉससोबत खा, अप्रतिम लागतात. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.